ऐन रबी हंगामाच्या काळात सरकारने नोटाबंदीचा निर्णय जाहीर केल्याने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारने दिलासा दिलाय. शेतकऱ्यांना आता पाचशेच्या जुना नोटा वापरून बियाणे खरेदी करण्याची मुभा ही केंद्र सरकारने दिली आहे. मात्र खरेदीच्या दरम्यान शेतकऱ्यांना आपलं ओळखपत्र दाखवणं हे अनिवार्य करण्यात आलंय. नरेंद्र मोदी यांनी आठ नोव्हेंबर रोजी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला होता. या निर्णयानुसार पाचशे आणि हजारच्या नोटा ह्या चलनातून रद्द करण्यात आल्या होत्या. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना देखील याचा फार मोठा फटका बसला. कर्ज खात्यातून पंचवीस हजार रुपये काढण्याची परवानगी देत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. त्यासोबतच शेतकऱ्यांना पाचशे आणि हजारच्या नोटांच्या बदल्यात बियाणं खरेदी करता यावं अशी मागणी केंद्रीय अर्थमंत्र केंद्रीय कृषी मंत्रालयाने अर्थमंत्रालयाकडे केली होती. मात्र ही मागणी अर्थमंत्रालयाने फेटाळून लावल्याची चर्चा होती. मात्र पण आता केंद्रीय अर्थमंत्रालयातर्फे पाचशेच्या नोटांच्या बदल्यात शेतकऱ्यांना आता बियाणं खरेदी करता येणार आहे असं त्यांनी ट्विटरवरून जाहीर केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा काही प्रमाणात आता दिलासा मिळालेला आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.